नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण कृषी यात्रा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता रवी भाकरे यांच्या डाळिंब्या बागात आलेलो आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडे डाळिंबीची माहिती. अं, रवी, तुम्ही डाळिंब लावून किती दिवस झालं?
तीन वर्ष झालं.
तीन वर्ष. म्हणजे आता जे किती पीक आहे?
हे तिसरं पीक आहे.
तिसरं पीक. बरं, ह्या पिकाला माल किती निघेल तुमच्या हिशोबानं?
माल साठ टन निघाली.
सात.
हां.
झाडं किती ती?
झाडं सहाशे झाडं आहेत.
सहाशे झाडं.
हां.
बरं, पहिला काय माल काढला का तुम्ही अगोदर?
पहिला माल काढलाय तीन टन.
किती रुपये दिला?
पहिला शंभर रुपये दिला.
बरं.
हां.
आता सध्या मार्केट काय चालू आहे डाळिंबीला?
आता सध्या मार्केट चालू आहे एकशे दहा एकशे वीस रुपये.
बर.
एक्सपोर्ट, बांगलादेश एक्सपोर्ट.
बर.
हां.
मग तुमचा म्हणजे माल कुठलं एक्सपोर्टिंगचा माल आहे का साधा आहे?
नाही ना, एक्सपोर्टिंगचा माल आहे.
बर.
हां, बांगलादेश एक्सपोर्ट केला आहे.
बर.
हां.
ह्यासाठी खर्च किती होतो बागाला सहाशे रुपयांना तुम्हाला?
ह्यासाठी म्हणजे आपल्या नियोजनावर आहे, आपण कोणत्या रीतीने नियोजन करतो.
बर.
तसं पावसाळ्यात ह्या वर्षी बघता तर सत्तर हजार रुपये खर्च झाला आहे.
बर, सहाशे रुपयांना.
हां, सहाशे रुपयांना.
बर.
सत्तर हजारात आपल्याला कमीत कमी पाच लाख रुपयाचं उत्पन्न झाले.
पाच लाख रुपये.
हां.
बर.
हां.
बाकी काय सांगताय तुम्ही, अं, जर डाळिंब जर बाकी शेतकऱ्यांनी लावली तर त्यांच्यासाठी काय योगदान देताल तुम्ही?
हां.
म्हणजे तुमच्या माहितीत काय सांगू शकताल तुम्ही, बाबा डाळिंब लावणे योग्य आहे किंवा अयोग्य आहे?
डाळिंब लावणे योग्य आहे, फक्त डाळिंबीची निगा राखली पाहिजे, तिला उन्हाळ्यात जपलं पाहिजे, धरायच्या आधी तिला खत पाणी व्यवस्थित झालं पाहिजे, तिला टॉनिक दिलं पाहिजे.
बर. बर.
अशा रीतीने केल्यावर तिला कळी ही व्यवस्थितरित्या सेटिंग होती.
बर.
हां.
डाळिंब या झाला शेणखत किती किती घातलं होतं तुम्ही डाळिंब धरायच्या अगोदर?
डाळिंब धराच्या अगोदर प्रत्येक झाडाला एक क्रेट खत घातलेलं आहे.
शेणखत.
शेणखत प्रत्येक झाडाला एक क्रेट खत आणि चारशे ग्रॅमचा रासायनिक डोस. हां, चारशे ग्रॅम असा प्रत्येक झाडाला दिलता.
रासायनिक डोस चारशे ग्रॅम. बर.
हां.
चालते, ओके सर, thank you माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
धन्यवाद.